नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण चर्चा करत आहोत त्या गुरुच्या राशी परिवर्तनाविषयी. दिनांक 1 मे 2024 रोजी दुपारी 12:56 देवगुरु बृहस्पती आपली सध्याची मेष राशी सोडून दैत्यगुरूंची सर्वसाधारण राशी वृषभ या राशीमध्ये प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुच्या गोचर भ्रमणाला विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे, कारण गुरु हा ग्रह ज्ञान, विवाह, संतती, भाग्य, धन आणि सर्व धार्मिक कृत्यांचा कारक आहे आणि म्हणूनच गोचरीचे हे गुरुचे भ्रमण विशेष महत्त्वाचे मानलेले आहे. यापूर्वीच्या तीन भागामध्ये आपण मेषपासून धनुराशीच्या जातकांपर्यंतच्या लोकांसाठी देवगुरूंचे हे राशी परिवर्तन कोणते फळ घेऊन येत आहे याविषयीची चर्चा केली. आज याचा शेवटचा भाग आहे आणि या भागामध्ये आपण मकर, कुंभ आणि मीन या तीन राशींच्या आणि लग्नांच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याची थोडक्यात चर्चा करणार आहोत. ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्रराशी आणि लग्नराशी ही एकच आहे अशांनी त्या एकाच राशीचे राशीफल पाहून आपले निर्णय घ्यावेत. परंतु ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्रराशी आणि लग्नराशी या दोनही भिन्न आहेत अशांनी मात्र त्या दोनही राशींचे राशीफल पाहून एकत्रितपणे आपला निर्णय घ्यावा. आज ज्या राशींची चर्चा आपण करणार आहोत त्या राशींना सध्या साडेसातीचा कालखंड आहे हे त्यांनी ध्यानात घ्यावे. सर्वप्रथम आपण मकर राशी आणि मकर लग्नांच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कोणते फळ घेऊन येणार आहे याविषयीची थोडक्यात चर्चा पाहूया. मकर राशीला पंचमस्थानी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण सुरू आहे आणि मकर राशीच्या लोकांसाठी दैत्य देवगुरु बृहस्पती हा व्ययेश आणि तृतीयेश असून पंचम स्थानात गोचरीचे भ्रमण करत आहे. व्ययस्थान आणि तृतीय स्थान यांचा कारक गुरु हा मकर राशीच्या लोकांसाठी अकारक असल्याने गुरुचे हे गोचरीचे भ्रमण मकर राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी मध्यमच म्हणावे लागेल. परंतु असे असले तरी देखील पंचमातील गुरु हा अतिविशिष्ट कारक असतो आणि तो तृतीयेश असल्याने या राशीला गुरु कारक ग्रहा जरी म्हणता येणार नसला तरी सुख संपत्ती देणारा मात्र नक्की आहे. कारण गुरुची पाचवी दृष्टी ही भाग्यभावावर पडते आणि भाग्यभावावर गुरुची दृष्टी ही अत्यंत श्रेष्ठ समजली जाते.
सामाजिक प्रतिष्ठा मिळण्यासाठी हा कालखंड उत्तमच म्हणावा लागेल. गुरुची पाचवी दृष्टी ही नवम भावावर पडत आहे. हा भाव धर्माचा भाव आहे. गुरुची पाचवी दृष्टी असल्याने ही अत्यंत शुभकारक स्थिती मकर राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी निर्माण झालेली आहे. गुरुदीक्षा घेणाऱ्यांसाठी हा कालखंड अतिउत्तम आहे. व्यापारी वर्गासाठी देखील उत्तम असाच कालखंड म्हणता येईल. विद्यार्थी वर्गाला अभ्यासाची रुची वाढणार आहे. ज्यांना संततीची कामना आहे यांचे मनोरथ या काळामध्ये सिद्धीस जाण्याचे योग दिसून येतात. तसेच अचल संपत्ती खरेदी करत असाल, म्हणजे वास्तू इत्यादी खरेदी करत असाल तर मात्र त्यांनी त्यात काळजी बाळगावी. वैवाहिक जीवनामध्ये सुखदता दिसून येते. अविवाहितांचे विवाह देखील पार पडतील. पित्याचे सहाय्य मिळेल. भाग्यवृद्धीचे उत्तम योग आहेत. भाग्याची जोड मिळेल. तसेच धार्मिक कृत्यांमध्ये रुची वाढण्याची शक्यता निर्माण होत आहे. गुरुची सातवी दृष्टी ही 11व्या भावावर पडत आहे. 11वा भाव हा लाभभाव आहे. सन्मार्गाने लाभ होण्याची शक्यता या कालखंडात निर्माण होत आहे. परंतु यावर शनीचीही दृष्टी असल्याने लाभामध्ये अवरोध निर्माण होण्याची शक्यता उत्पन्न होणार आहे. मोठ्या भावंडांचे विवाह देखील जुळून येण्याची शक्यता या कालखंडामध्ये आहे. गुरुची नववी दृष्टी ही लग्नभाव म्हणजे प्रथम भावावर पडते. देवगुरुची लग्नावर दृष्टी ही अत्यंत लाभदायक स्थिती निर्माण झालेली आहे. गुरुची लग्नावर पूर्ण दृष्टी आहे, त्यामुळे व्यक्तिमत्वामध्ये सात्विकता निर्माण होईल. साडेसाती असल्याने मकर राशीच्या आणि लग्नांच्या जातकांनी मारुतीची उपासना मात्र नियमित करावी. आता आपण कुंभ राशी आणि कुंभ लग्नांच्या जातकांसाठी गोचरीचे हे गुरुचे भ्रमण कोणते फळ घेऊन येणार आहेत याविषयीची चर्चा पाहूया. कुंभ राशीला साडेसातीचा मधला टप्पा सुरू आहे. कुंभ राशीच्या जातकांसाठी गुरु हा ग्रह लाभेश तसेच धनेश असून गोचरीने तो चतुर्थ स्थानात म्हणजे सुखस्थानात विराजमान आहे. घरामध्ये सुखकारक वातावरण निर्माण झालेले दिसेल. समाजामध्ये मानसन्मान देखील मिळण्याची शक्यता आहे. मित्रांचे सौख्य देखील चांगले मिळेल. घरामध्ये मित्र, स्नेही तसेच नातेवाईकांचे आगमन होईल. धनागमनाची स्थिती देखील मजबूत राहणार आहे. तसेच वास्तुयोगाचे देखील योग दिसून येत आहे. गुरुची पाचवी दृष्टी ही अष्टम भावावर पडत आहे. अष्टम भाव हा आकस्मिकतेचा कारकग्रह आहे, त्यामुळे आकस्मिक धनप्राप्तीचे योग कुंभ राशीच्या आणि लग्नांच्या जातकांसाठी निर्माण होत आहेत.
शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असणार आहे. जुनाट रोगांपासून मुक्ती मिळवण्यासाठी तसेच आयुवृद्धीसाठी देखील हा कालखंड अनुकूल असाच आहे. गुरुची सातवी दृष्टी ही दहाव्या भावावर म्हणजे कर्मभावावर पडते. सरकारी आणि खाजगी क्षेत्रामध्ये नोकरी करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल सफलता घेऊन येताना दिसत आहे. तसेच जे जातक परदेशगमनाच्या तयारीमध्ये आहेत त्यांना त्यामध्ये अनुकूल सफलता मिळेल. गुरुची नववी दृष्टी ही द्वादश भावावर पडत आहे. द्वादश भाव हा व्ययाचा भाव आहे. त्यामुळे कुंभ राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी खर्चाचे प्रमाण हे वाढलेले दिसून येईल, परंतु हा खर्च अनाठाई होणार नाही. जर अचल संपत्तीसाठी हा पैसा खर्च होणार असेल तर त्याला अयोग्य पद्धतीने खर्च झाला असे म्हणता येणार नाही. या कालखंडामध्ये शत्रूसुद्धा मित्र बनण्याचे योग कुंभ राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी आहे. कुंभ राशी आणि लग्नांच्या जातकांनी गोसेवा करावी, तसेच साडेसाती असल्याने मारुतीची देखील नियमित उपासना करावी. जे जातक विवाहासाठी उत्सुक आहे त्यांना या 13 महिन्याच्या कालखंडामध्ये गुरुबल नसल्याने विवाह जमून येण्याची शक्यता मात्र दिसून येत नाही. अशा रीतीने आपण आज धनु, कुंभ आणि मीन या राशींच्या जातकांची चर्चा पाहणार आहोत. आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. शेवटच्या मीन राशीच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याविषयीची थोडक्यात चर्चा करू. साडेसाती मीन राशीच्या लोकांसाठी पहिल्या टप्प्यात आहे. मीन राशीच्या जातकांसाठी गुरु हा ग्रह कर्मेश म्हणजेच दशमेश आणि लग्नेश आहे आणि असा दोन केंद्रांचा मालक असलेला गुरु हा गोचरीने तृतीय स्थानामध्ये आपले भ्रमण करत आहे. दोन केंद्रांचा स्वामी पराक्रम भावात असल्याने संघर्षामध्ये वृद्धी होत असल्याचे दिसून येत आहे. मीन राशीच्या लोकांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे, तसेच ईश्वरावर श्रद्धा ठेवावी. गोचरीच्या गुरुची पाचवी दृष्टी ही सप्तम भावावर पडत आहे. त्यामुळे जे जातक विवाहासाठी प्रयत्नशील आहेत अशांचे विवाह या काळामध्ये जुळून येतील. तसेच दाम्पत्य सुख देखील मिळणार आहे. संतती सुखाचे देखील योग कुंडलीमध्ये दिसून येत आहेत. जर पार्टनरशिपमध्ये काम करत असाल तर त्यामध्ये अनुकूल सफलता मिळण्याचे योग मीन राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी दिसून येत आहेत. गुरुची सातवी दृष्टी ही नवम भावावर पडते. हा भाव भाग्यभाव आहे, तसेच धर्मभाव देखील आहे. गुरु हा भाग्यकारक ग्रह आहे.
मीन राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी भाग्याची जोड अनुकूल अशी मिळणार आहे. पराक्रमामध्ये वृद्धी होण्याचे योग दिसून येतात आणि पराक्रमाने भाग्य उदयास येते. पित्याचे सहाय्य मीन राशीच्या आणि लग्नांच्या जातकांना मिळणार आहे. वडिलांच्या आरोग्यात देखील सुधारणा घडून येण्याचे दिसून येत आहे. गुरुची नववी दृष्टी ही 11व्या भावावर म्हणजे लाभभावावर आहे. ही त्याची नीच दृष्टी आहे. तरीही धनार्जनाचे अनेक मार्ग हे मोकळे होताना दिसतील, कारण लाभभावात कोणताही ग्रह हा शुभ फल देत असतो. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी देखील या कालखंडामध्ये उचित असे यश त्यांना प्राप्त होणार आहे. जे प्रेमीजन आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करू इच्छितात त्यांचे मनोरथ सिद्धीस जाण्याचे योग दिसत आहेत. परंतु मीन राशीच्या जातकांना साडेसाती सुरू असल्याने मारुतीची मात्र नित्य आराधना करावी. तसेच पिंपळाच्या मुळाशी पाणी घालावे. विशेषतः गुरुजनांचा आदर करावा. त्यायोगे गुरुचे अशुभत्व कमी होण्यास मदत होईल. अशा रीतीने आज मेषपासून मीन राशीपर्यंतच्या सर्व राशीच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचर भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याविषयीची चर्चा केली. ज्यांना आपल्या जीवनातील समस्यावर ज्योतिषीय समाधान हवे आहे अशांच्यासाठी सशुल्क वैयक्तिक मार्गदर्शन सुविधाही उपलब्ध आहे. ज्यांना याचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी आपली जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण 9158792365 या व्हॉट्सॲप क्रमांकावर कळवावी आणि या सुविधेचा लाभ घ्यावा. तसेच अशा ज्योतिषीय नवनवीन विषयांसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब देखील नक्की करावे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.